आज दिनांक 10 सप्टेंबर 2024 रोजी हिंगोली येथे दुपारी ठीक 12 वाजता तलाठी संतोष देवराव पवार खून प्रकरणातील आरोपीला फाशीची शिक्षा द्या व पीडित कुटुंबाचे पुनर्वसन करा या प्रमुख मागणीसाठी रिपाईचे ज्येष्ठ नेते मधुकर मांजरमकर यांच्या नेतृत्वाखाली सकल आंबेडकरवादी समाजाच्या वतीने जनआक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी रिपाईचे ज्येष्ठ नेते मधुकर मांजरमकर, तलाठी संतोष पवारचे वडील देवराव पवार, आई कांताबाई पवार, भाऊ सुधीर पवार, भीमराव पवार, चंद्रमूर्ती मांजरमकर, ॲडव्होकेट साहेबराव शिरसाट, बंडू नरवाडे, प्रीतम सरकटे, डॉक्टर सचिन टापरे, प्रकाश इंगोले, योगेश नरवाडे, बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष सुभाष भिसे, भीमराव कुरवाडे, रामचंद्र वाडे, शांताबाई मोरे, राधिका चिंचोलकर, रावण धाबे, दिवाकर माने, माजी नगरसेवक मिलिंद उबाळे, सिद्धार्थ कुरे, अक्षय इंगोले, प्राध्यापक US Balkhande, Dilip Bhise, Sandeep Bhuktar, Rahul Pundge, Vicky Bhalerao, Nitin Khilare, advocate Anand Khilare, Nikhil Kawane, Sachin Tapase, Jaydeep Dipke, Ashok Tapre व सर्व आंबेडकरवादी समाजातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने मोर्चामध्ये सहभागी झाले होते. अरुण दिपके, TV7, Hingoli.
Doctor Babasaheb आंबेडकरांचा. आरोपीला फाशी
आलीच पाहिजे.
आम्हाला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे.
अरे जातीवादी भडव्याचं करायचं काय? जातीवादी भडव्याचं करायचं काय?
किंवा जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन दिलेलं होतं, परंतु संबंधित तहसीलदार, उपजिल्हाधिकारी यांनी काही प्रस्ताव पाठवलेला दिसत नाही. त्यांची जर बदली झाली असती तर त्यांचा खून झाला नसता. जो आरोपी त्याच्या मागे षडयंत्र कोणाचं आहे, कोण त्याच्या मागे मास्टर माइंड आहे, हे पोलिसांनी सुद्धा शोधलेलं नाही.
तर पोलीस प्रशासनाला माझी अशी विनंती आहे की त्यांनी तो शोधून काढावे. कारस्थान करणारा कोण आहे माइंडर, त्याला आधी धरून काढावं, ही आपली मागणी प्रथम राहील. आणि त्यांचे आई वडील, पवारांचे आई वडील आलेले आहेत इथे. त्यांची पत्नी येणार होती, पण त्यांच्या मुलाचा आणि पत्नीचं सुद्धा ते दवाखान्यात ऍडमिट आहे. एवढं दुःख त्यांच्यावर आहे आणि समाज हा गप्प बसू नये अशी माझी समाजाला विनंती आहे. म्हणून आपण आपला लढा चालू ठेवू. तरुणांना मी विनंती करतो.